आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील भगवा चौकाजवळ मार्केट शॉपिंग कार्यालयात रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. शहर व परिसरातून चांगला प्रतिसाद मिळाला असून रक्तदान करणारे लाभार्थींना गिफ्ट व प्रमाणपत्र देण्यात आले. रोटरी क्लबच्या वर्षातील उपक्रमाची सुरुवात ही 1 जुलैपासून रक्तदान शिबिराने होत असते. त्या पार्श्वभूमीवर सदरचे रक्तदान शिबिर घेण्यात आले. भर पावसात ही रक्तदात्यांचा ओघ होता. दुपारपर्यंत 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले असल्याची माहिती दिली आहे. रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा अध्यक्ष सुधीर शिंपी, सेक्रेटरी अमरदीप गिरासे, प्रोजेक्ट चेअरमॅन हुसेन शमशी, सदस्य रोहित भोजवाणी, सुमित जैन, डॉक्टर उमेशचंद्र सोनवणे, अमित वाघवा, बाळकृष्ण बोरसे, अमित अमृतकर, मिलिंद निकम, विक्की चंदनानी, ॲडव्होकेट हर्षल अहिरराव, प्राध्यापक संदीप गिरासे, अमोल मराठे, मुकुंद भदाणे, सनी राजपूत, चंद्रशेखर पाटील, पारख, डॉक्टर सुजय पवार, डॉक्टर विनय पवार, हितेंद्र जैन, विनोद जैन, भागचंद्र जैन यांसह पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. धुळे येथील श्रीमती के.सी. अजमेरा रोटरी क्लब सेंटरचे डॉक्टर संदीप चौधरी, तेजस जैन, मिलिंद इंगळे, सुप्रिया जैन, डॉक्टर कृष्णा वाघ, कल्याणी चौधरी, वैष्णवी गिरासे यांचे सहकार्य लाभले. काल 1 जुलै डॉक्टर डे असल्याने शिंदखेडा शहर व परिसरातील डॉक्टरांचा रोटरी क्लबच्या वतीने गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
शिंदखेडा शहर व परिसरात रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा सदैव सामाजिक उपक्रमात क्रियाशील असतात. विविध प्रकारचे उपक्रम राबवून रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा शिंदखेडा शहर व परिसरातील नागरिकांच्या जीवनशैली संबंधित सर्व प्रकारच्या सेवा सुविधांच्या संबंधित कार्यक्रम वर्षभर घेत असतात. सर्वसाधारणपणे रोटरी क्लबचे इंटरनॅशनल वर्ष ज्याला म्हणतो, रोटरी इयर ज्याला आपण म्हणतो, ते 1 जुलै रोजी सुरुवात ज्याची होत असते. 1 जुलैपासून नवीन वर्षाची रोटरीची सुरुवात झाली आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा रोटरी नवीन वर्षाचा पहिला प्रोजेक्ट हा रक्तदान शिबिराने करत असतो. त्याचप्रमाणे आज देखील आमचा हा खरं तर आज पहिला प्रकल्प रक्तदान शिबिर ह्या नवीन वर्षाचा. तर शिंदखेडा शहरातील नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद, पाऊस चालू असताना देखील उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा मिळतोय. रोटरी क्लब ऑफ शिंदखेडाच्या वतीने सर्व शिंदखेडा शहर परिसर व रोटरी ब्लड बँक धुळे यांचे खूप खूप आभार. या वर्षाचे नवीन अध्यक्ष आहेत सुधीर शिंपी, सेक्रेटरी आहेत अमरदीप गिरासे. त्याचप्रमाणे सर्व सदस्यांनी या ठिकाणी उपस्थिती आणि सहकार्य, प्रोजेक्ट चेअरमन हुसेन शमसी आणि या ठिकाणी उपस्थित आमचे रोटरी क्लबचे सदस्य धीरज राजपाल, रोहित भोजवानी, उमेशचंद्र सोनवणे, सुमितजी जैन, हर्षल आहिरराव, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.